zashichi rani prabhag sangh Chitegaon यांची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. आज दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सद्गुरू लॉन्स शेकटा येथे उमेद अंतर्गत महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत zashichi rani prabhag sangh Chitegaon आयोजित वार्षिक सर्वसाधारण सभा कार्यक्रम पार पडला. यावेळी या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून तालुक्याचे आमदार विलासबापू भुमरे यांच्या पत्नी वर्षाताई विलास भुमरे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाची सुरुवात प्रार्थनेने झाली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून महापुरुषांच्या फोटोंना पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रस्ताविक साळवे सर यांनी केले. अध्यक्षीय भाषणात वर्षा विलास भुमरे यांनी उमेद अंतर्गत सुरू असलेल्या महिला बचत गटांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. यावेळी त्यांच्यासोबत ज्योती पठाडे, रेखा भालेकर, वर्षा मिसाळ, अलका भवर, लता भवर, नर्मदा जाधव आदींची उपस्थिती होती. तदनंतर निकिता जाधव यांनी zashichi rani prabhag संघाचा वार्षिक अहवाल सादर केला.
सध्या
यामध्ये मागील पूर्ण वर्षाच्या कामकाजाचा लेखाजोखा आढावा घेण्यात आला. यानंतर विठ्ठल ढाकणे सर यांनी zashichi rani prabhag संघामधील सर्व महिलांना व पदाधिकाऱ्यांना सखोल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी क्लस्टर हेड सीमा गायकवाड यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी चितेगाव प्रभागामधील सर्व महिला सदस्यांची व पदाधिकाऱ्यांची तसेच पंचक्रोशीतील प्रतिष्ठित मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
यांनाही उत्पादक गटाला पाच लोक पाच लाख रुपयाचा निधी आपण आदरणीय ताईंच्या हस्ते देतोय. तुमच्या ठीक आहे, झालं, ओके.
धन्यवाद.
या ना, नारी शक्ती या पुढं या या ते काय प्रेरणा नारी शक्ती महिला ग्राम संघ यांना पाच लाख रुपयाचा निधी आपण ताईंच्या हस्ते या ठिकाणी देतो. यानंतर उमेद महिला ग्राम संघ यांना तीन लाख रुपयाचा आपण सीआयएफ निधी या ठिकाणी देतोय. कुठला आहे? आपल्या लाडक्या मॅडमसाठी उमेदच्या जोरदार स्वागत.
सोडल्या की त्या जॉब करत होत्या, पण ग्रामीणच्या महिलांना सर हे काही माहितीच नव्हतं की आपण आपल्या पायावर कसं उभं राहिलं पाहिजे. कमीत कमी ह्या निमित्ताने प्रत्येक घरातली एक लेडीज सगळ्यांना बघून वाटतंय, जर एवढ्या झाशीच्या राणी सगळ्या ह्या गटामध्ये एवढ्या उत्साहाने काम करत असतील तर नक्कीच आपला सगळा म्हणजे जो प्रभाग आहे किंवा तुमचे जे गट आहेत ते प-, पुढे जातील. कारण की आत्ताच सरांनी सांगितलं की तुम्ही कशा प्रकारचे जे प्रोडक्ट आहेत कसे बनवतात किंवा त्याच्या स्कीम कशा राबवल्या जातात, तर हे आता म्हणजे प्रत्येकाला सरांनी तुमच्या सगळं काही माहिती सांगणार सांगणार आहेत आणि तुम्हाला ऑलरेडी सगळ्या गोष्टी माहिती आहेत, त्याच्यावर मी जास्त काही बोलणार नाही. पण एक नक्की सांगेल की खरंच म्हणजे हे जे काही बचत गट असतील किंवा उमेदचे गट आहेत त्याकडे बघून महिला ही स्वतःच्या पायावर कसं राहता येईल ही खरंच शिकले, कारण की.
यावेळी वर्षा विलास भुमरे यांच्या हस्ते झाशी राणी प्रभाग संघामधील काही ग्रामसंघांना निधी वाटप करण्यात आला.
या ठिकाणी पहिली
यावेळी वर्षा विलास भुमरे यांच्या हस्ते चेक वितरण करण्यात आले.
सर्व या ठिकाणी महापुरुषांच्या.